नमस्कार मंडळी, welcome back to my kitchen and also व्लॉगमध्ये. सो आज आहे संकष्टी. संकष्टीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सो आजपासून मी ट्राय करेन की मोठे व्लॉग बनवायला, हार्डली फाय सेवन मिनिट्सचे. चला तर मग मी आज काय जेवायला बनवत आहे. सो ही आहे सरावण्याची डाळ. मी तुम्हाला दाखवते, मी तिला भिजत ठेवली होती. ही बघा, तर ही आहे सरावण्याची डाळ. तिला मी भिजत ठेवलेली जेणेकरून शिट्ट्या आणि गॅसचा वापर जो आहे तो शिट्ट्यांचा फार कमी केला जाईल. तर ह्याकरता तुम्ही शिजवून ठेवू शकता आणि अशी तुटली पाहिजे, अशी एवढी झाली पाहिजे. कोण तिला काय काय म्हणतं मला माहीत नाही, पण आमची सासरकडची मंडळी म्हणजे सातारा भागामध्ये सरावण्याची डाळ खूप फेमस आहे, तुम्हाला माहीत असेल. सो आमच्याकडे फार फार तर ह्याचंच पीक जास्ती करून घेतलं जातं, सरावण्याच्या डाळीचं. सो ती आता आम्ही बन मी बनवत आहे. चला मग प्रोसेसकडे वळूयात. इथे मस्त अद्रकचा चहा ठेवलाय. ह्या बघा आहोंचा आहात. आहो म्हणतात मी नाही मी नाही मी नाही येणार. सो येस, आहोंना छान रस आणि चहा देते. आणि आता माझी इथे कुकर, माझा इथे कुकर लावून घेतलेला आहे. चला वाइंड अप करते, तयारी लवकर करते मी. इथे आता भांडी क्लीन करून घेतली आहेत. माझा हा डब्बा राहिलेला धुवायचा, तो धुतला आहे बघा. हे सकाळी ही भांडी धुवून काढली. आणि आहोंचा तर काय चहा नाश्ता चाललाय. आणि आपले ही कुकरचे आहेत ना, आता तुम्ही भिजत घातले ना की तुम्ही ना सहा ते सात शिट्ट्या घेतल्या तरी चालून जातं. ठीक आहे, आता माझी ही लास्टची शिट्टी आहे, ती बंद करून टाकते मी गॅस. इथे मेथी भिजायला ठेवली आहे, मग नंतर मी चाळणीमध्ये काढून घेणार आहे. इथे लसूण अशी एवढी सोलून घेतली आहे आणि मिरच्या. इथे मी तेल तापवलंय. हे बघा, ह्या पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आपल्या भाजीमध्ये यूज करायच्या आहेत आणि मिरची टाकायची आहे. आणि हे लसूण आपल्या डाळीला सरावण्याच्या.
तुला तुला की सगळ्यांना वाटलं?
सगळ्यांनाच.
मेरे को लगता है आशीष ने दिया रहेगा. मला वाटतं तुझी जी आई आहे ना.
वाली
इथे मी जे तयार करत आहे ना सरावण्याची डाळ, तर सरावण्याच्या डाळीची फोडणी कशी द्यायची हे मी तुम्हाला दाखवत आहे. आणि छान बऱ्यापैकी ऑइल टाकलं आहे आणि मस्त लसूणची फोडणी दिली आणि बेसिक आहे. आणि तुम्ही जो घाटी मसाला आहे आपला तो जास्ती प्रमाणात टाका, यम होते. तर इथे वेगळं प्रोसेसिंग सुरू केलेलं आहे. इथे मी बनवत आहे मोदकाचं सारण. तर इथे मी जे गूळ घेतलेलं आहे ना, गुळाची पावडर घेतलेली आहे ज्याच्यामध्ये शुगर कमी असतं. सो तुम्हीसुद्धा डीमार्टमधून हे परचेस करा आणि खूप यम होतात आपले मोदक. तुम्ही ट्राय करू शकता नक्की माझ्या या पद्धतीने.
का होईल चाल बे.
मंडळी, तुम्ही माझ्या पद्धतीने ना मोदक करून बघा. जसं आपण कणिक मळतो, पीठ मळतो आपल्या तांदळाचं आपल्या भाकरीसाठी, तसंच तुम्ही घट्ट बिट्ट कसंही तुम्ही मळू शकता. त्याच्यानंतर आपलं जे चांगलं काम करणारं जे एक्सप्रेस करता नाही येते, मला एक्सप्लेन पण करता येत नाही आहे तुम्हाला, थोडं मला पण समजून घ्या. सो इथे जे मी तूप शेजारी घेतलेलं आहे ना, ते तुपाने तुम्ही ना असे त्याचे चकत्या म्हणा किंवा सर्कल म्हणा किंवा अशी वाटी असं तुम्ही त्याच वेळी बनवू शकता तुपासोबत, म्हणजे जेणेकरून आपल्या शिजताना जे मोदक आहेत ना त्याला क्रॅक नाही बसत. तुम्ही ही ट्रिक नक्कीच माझी अनुभवून बघा, कारण ही ट्रिकसुद्धा मी आत्ताच अनुभवली आहे. तर त्याचं लाईव्ह तुम्हाला एक्झाम्पल दिलं, तुम्ही तुम्ही पुढे पाहू शकता. आणि न फुटता न तुटता असे आपले मोदक बनत पण जातात फटाफट आणि आपल्याला हवे तसे न उकडता.
काय बनवतेस?
नाचणीची भाकरी
वाव.
आता बघू होते की नाही.
तू काय होणार नाही असं होतं का? तुला सगळं येतं.
तसं नाही हो, हे नुसतं नाचणी आहे ना म्हणून
बनवशील बनवशील, नो वरीज.
मला एकदा खायचीच, मला ही एकदा अशी नाचणी बनवायचीच होती. नाचणीची सगळे पोटात सत्व जातात ना बाळा. नाचणी बाजरी नाही घडलं तर बरंच होतं. ताटामध्ये आता कमी आहे ती फक्त मोदकाची. मोदक होत आलेले आहेत. All set. मंडळी, आता आपली मोदक थाळी तयार झालेली आहे आणि पुणेरी, ब्राह्मणी आणि सातारी टाईपची ही थाळी तयार आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मोदकाला कुठेच क्रॅक नाही गेलेले आहेत, कारण आपलं सारण जास्त आहे, पण तुम्ही तूप लावलं ना त्याला की व्यवस्थित होतं. बघा छान आहे. चला मग आपण देवबाप्पाला दाखवूयात आणि चंद्रदेवाचे पण नमन करून घेऊयात. आणि कसा वाटला ब्लॉग मला नक्कीच सांगा.
मंडळी, आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता हे सगळं वाइंड अप करायचं आणि आधी मी जेवून घेते. कसं झालंय जेवण हे मी तुम्हाला सांगेनच, म्हणजे तुम्हाला कळलंच असेल मे बी. आणि मला तुम्हीच सांगा की कसं झालंय जेवण, पाहून कसं वाटतं.